नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमचं सर्वांचं स्वागत. उद्या अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी पहिल्या शिफ्टचा या ठिकाणी पेपर होणार आहे, म्हणजे चौदा फेब्रुवारी तुमचा पहिला पेपर होणार आहे. तर तुम्हाला आत्ता म्हणजे सात बावन्न पी एमला एक मेल प्राप्त झालेला आहे. तर त्या मेलच्या माध्यमातून एक धक्कादायक बातमी आहे तुमच्यासाठी. आता तुमची परीक्षा कशा प्रकारे असणार आहे, परीक्षेचा पॅटर्न चेंज झालेला आहे, तर तुम्ही तो मेल चेक करू शकता. या ठिकाणी पहा, मेलचा फॉर्मॅट किंवा मेलचं जे टायटल आहे I C D S recruitment दोन हजार चोवीस इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन असतील, महत्त्वपूर्ण सूचना आहेत. नेमकं सूचना काय आहेत, नेमकं काय बदल झालेला आहे, तुम्हाला आता कशा पद्धतीने परीक्षेला फेस करणं गरजेचं आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मैत्रिणी, या ठिकाणी पहा, या परीक्षेकरता म्हणजे I C D S विभागाच्या अंतर्गत अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठी जी तुमची परीक्षा आहे तर ती उद्यापासून सुरू होणार आहे. दोन मार्चपर्यंत तुमची परीक्षा असेल. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी तुमची परीक्षा असेल. यापूर्वीच या विभागाने तुमच्यासमोर एक या ठिकाणी एक ग्रुप टायमर म्हणून या ठिकाणी एक जो काही महत्त्वपूर्ण टास्क तुमच्यासमोर दिला होता. तर या ठिकाणी पहा, विभागाचं जे कशा प्रकारे असेल तर तुमचा गट अ आणि गट ब अशा प्रकारे या ठिकाणी विभाग असतील. या ठिकाणी पाहू शकता की गट सात अ पर्यंतचे एक दोन तीन चार पाच सहा सात सातपर्यंत तुमचा गट अ असेल आणि गट अ मध्ये तुम्हाला मराठी भाषेसाठी पाच प्रश्न असतील दहा गुणासाठी. त्यानंतर मराठी भाषा पाच प्रश्न असतील दहा गुणासाठी, सामान्य ज्ञान दहा प्रश्न असतील वीस गुणासाठी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना दहा प्रश्न वीस गुणासाठी, पोषण अभियान पाच प्रश्न आणि गणित बुद्धिमत्ता चाचणीसाठी दहा प्रश्न वीस गुणासाठी. अशा प्रकारे तुमचा गट अ असेल. गट अ मध्ये तुम्हाला या ठिकाणी पाच संगणकापर्यंत म्हणजे टोटल तुमचे या ठिकाणी किती प्रश्न असतील तर गट अ मध्ये पन्नास प्रश्न असतील शंभर गुणासाठी. आणि ज्यावेळेस तुम्ही गट अ मध्ये एंट्री कराल किंवा गट अ चे प्रश्न सॉल्व्ह कराल तर त्यावेळेस तुम्हाला तुमचे पंचेचाळीस पन्नास पंचेचाळीस मिनिटं संपेपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी गट अ मध्येच या ठिकाणी पूर्ण प्रश्न सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. त्यानंतर गट ब मध्ये तर गटमध्ये या ठिकाणी पहा, गट ब मध्ये दुसरे पन्नास प्रश्न असतील आणि त्या पन्नास प्रश्नासाठी तुम्हाला पंचेचाळीस मिनिटं असतील. अशा प्रकारे तुम्हाला नव्वद मिनिटं असेल. हे तुम्हाला टायमरचा या ठिकाणी यापूर्वीचा टाईम तुम्हाला माहीतच आहे. हे सर्व डिटेल्समध्ये तुम्ही पहा. उद्या ज्यांची परीक्षा असेल किंवा येत्या परीक्षा दिवसामध्ये ज्यांची परीक्षा असेल ते सर्व तुम्ही टायमर पाहू शकता. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी पहा, तुम्हाला शंभर प्रश्न नव्वद मिनिटं असतील. म प्रश्न इंग्रजी मराठीत उपलब्ध असतील. दिलेले प्रश्न इतर भाषेमध्ये पाहण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी ड्रॉपडाऊन करणं गरजेचं आहे आणि व्ह्यूमध्ये तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर एकाच वेळी एक प्रश्न तुम्हाला त्या स्क्रीनवर दिसणार आहे, त्यामुळे कोणत्याही प्रश्नावर वेळ वाया घालू नये, म्हणजे तुम्हाला प्रत्येक प्रश्नासाठी वेळ वाया घालवता येणार नाही, अचूक तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी पहा, सहा नंबरचा पॉईंट, यापूर्वी तशा प्रकारचं इन्स्ट्रक्शन न देता यापूर्वी तशा प्रकारचं इन्स्ट्रक्शन न देता त्यांनी ग्रुप टायमर लावला. त्यानंतर परीक्षेच्या आदल्या दिवशी तुमच्यावर या ठिकाणी one zero point five negative system या ठिकाणी केलेली आहे. म्हणजेच काय, जर तुम्ही एक उत्तर जर चुकीचं दिलं तर तुमचं जे प्रश्न या ठिकाणी बरोबर आलेला आहे यापूर्वीचा, तर त्यामधून झिरो पॉईंट पाच गुण या ठिकाणी मायनस केले जाणार आहेत. अशा प्रकारचं या ठिकाणी आता सरळ सेवा भरतीला सुद्धा आता टी सी एसच्या माध्यमातून हा टायमर, त्यानंतर निगेटिव्ह सिस्टीम या ठिकाणी लागू करण्यात आली. त्यामुळं उद्या ज्या विद्यार्थ्यांची परीक्षा असेल तर त्यांनी काळजीपूर्वक जे प्रश्न तुम्हाला येतात त्याच प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा, नसता तुमची अन्यथा गुण जे असतील तर या ठिकाणी झिरो पॉईंट पाच आलेल्या उत्तरापैकी या ठिकाणी मायनस होणार आहेत. अशा प्रकारची एक धक्कादायक बातमी म्हणा किंवा मोठी न्यूज म्हणा किंवा तुमच्यासाठी बॅड न्यूज म्हणा, अशा प्रकारचे या ठिकाणी असेल. आता ज्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी ॲक्युरेट सराव झालेला आहे तर त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी काहीच प्रॉब्लेम नाही. ज्यांचा अभ्यास चांगल्या प्रकारे आहे त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही. जर तुम्हाला अजूनपर्यंत चांगल्या प्रकारे जर सराव करायचा असेल, ज्यांचा दोन तारखेला पेपर असेल, सव्वीस तारखेला पेपर असेल, बावीस तारखेला पेपर असेल, अशा विद्यार्थ्यांना जर अधिक सराव करा असेल टेक्निकलसाठी तर आपले Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्या ठिकाणी तांत्रिक प्रश्न सराव या ठिकाणी तुम्ही बाय करू शकता आणि चांगल्या प्रकारे सराव करू शकता. उद्याच्या होणाऱ्या परीक्षेसाठी सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून हार्दिक शुभेच्छा. तुमचा पेपर चांगला जावो आणि चांगल्या प्रकारे ॲक्युरेसी मेंटेन करा, कारण का की आता तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. अशाच माहितीसाठी व्हिडिओसाठी आपल्यासोबत जोडून राहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.